नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला एक दत्ताचं भजन म्हणून दाखवत आहे. हे भजन तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रात्रन दिवस देवा तुमची मूर्ती ज्ञानात, देवा मूर्ती ज्ञानात. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ज्ञानात, देवा मूर्ती ज्ञानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझे गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. अलख म्हणून भिक्षा मागत आले दारात, अलख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूचे पाऊल उठले माझ्या अंगणात, व त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ज्ञानात, देवा मूर्ती ज्ञानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कोण्या वाटे गेले माझे गुरुदेव दत्त, कोण्या वाटे गेले माझे गुरुदेव दत्त, व त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ज्ञानात, देवा मूर्ती ज्ञानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वासनांची फौज होती त्यांच्या संगात, श्वासनांना भाकर टाकत होते भगवंत. श्वासनांची फौज होती त्यांच्या संगात, श्वासनांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात, बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात, व त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ज्ञानात, देवा मूर्ती ज्ञानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
भगवंताचा मेळा होता त्यांच्या संगत, भगवंतांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ज्ञानात, त्याचा लागेना अंत. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ज्ञानात, त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ज्ञानात, देवा मूर्ती ज्ञानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.